नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी साथीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण एका अशा प्रश्नावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. पण त्याआधी जर तुम्हाला शेतीबद्दल अशीच अचूक आणि शास्त्रीय माहिती हवी असेल तर आपल्या Krishi Saathi चॅनलला सबस्क्राईब करून ती जी बाजूची घंटा आहे ना, ती नक्की दाबा. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. तो प्रश्न जो आपल्याला आतून पोखरतो. आपल्या डोळ्यासमोर शेतात पीक डोलत असतं, हिरवंगार, बघूनच समाधान वाटतं. वाटतं की यावर्षी आपली मेहनत फळाला आली. पण जेव्हा तेच पीक मंडईच्या वजनकाट्यावर जातं तेव्हा आकडा बघून काळजाचं पाणी पाणी होतं. असं का होतं? पीक तर चांगलं दिसत होतं, मग वजन कमी का भरलं?
आणि हा जो वजनातला फरक आहे ना, तो काही किरकोळ नाही. अभ्यास असा सांगतो की फक्त दाण्याचं किंवा ऊसाचं वजन अपेक्षेप्रमाणे न भरल्यामुळे आपल्या निव्वळ नफ्यात थेट 20%पर्यंतची घट होऊ शकते. 20% म्हणजे विचार करा, जर आपल्याला 1 लाखाचा फायदा होणार असेल तर त्यातले 20,000 रुपये थेट गायब होतात. आपली सगळी मेहनत, बियाणं, खतं सगळं वाया गेल्यासारखं वाटतं. आज आपण याच अदृश्य चोराला पकडणार आहोत.
आजच्या आपल्या या विश्लेषणाचं नाव आहे 2026चा हवामान कोड, भीतीकडून नफ्याकडे. हो, कारण येणारा 2026चा हंगाम काही नवीन आव्हानं नक्कीच घेऊन येत आहे. पण घाबरू नका, प्रत्येक आव्हानामध्ये एक संधी दडलेली असते. फक्त आपल्याला तो कोड समजून घ्यावा लागतो आणि आज आपण तोच कोड एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
तर बघा, आपण टप्प्याटप्प्याने पुढे जाऊ. सगळ्यात आधी त्या वजन काट्यामागचं विज्ञान काय आहे ते बघू. मग 2026च्या हवामानाबद्दल जे गैरसमज पसरले आहेत ते दूर करू आणि खरं काय आहे ते पाहू. मान्सूनचा फसवा खेळ कसा ओळखायचा ते शिकू. सोयाबीन, कापूस आणि ऊस या आपल्या मुख्य पिकांवर याचा काय परिणाम होतो आणि त्यावर उपाय काय हे जाणून घेऊ. आणि सगळ्यात शेवटी या माहितीच्या आधारावर एक पक्की ठोस कृती योजना बनवू. चला तर मग सुरुवात करूया त्या रहस्यापासून. वजन काट्यामागचं रहस्य. आपल्या नुकसानीचं जे मूळ कारण आहे ना, ते याच रहस्यात दडलेलं आहे.
बघा, जगभरातल्या हवामानात एक मोठा बदल होतोय. गेली काही वर्ष ज्या ला निनामुळे आपल्याला चांगला पाऊस मिळत होता तो आता संपतोय आणि त्याच्या जागी 2026च्या सुरुवातीलाच एल निनो येण्याची शक्यता आहे. आता सोप्या भाषेत सांगायचं तर समुद्राच्या स्वभावात बदल होतोय आणि समुद्राचा स्वभाव बदलला की त्याचा थेट परिणाम आपल्या पावसावर आणि तापमानावर होतो. यामुळेच येणारा हंगाम हा नेहमीसारखा नसणार आहे.
आणि जेव्हा असे मोठे बदल होतात तेव्हा व्हॉट्सॲपवर आणि बाजारात अफवांना ऊत येतो, भीती पसरवली जाते. म्हणूनच आता आपण फक्त आणि फक्त विज्ञानाच्या आधारावर बोलणार आहोत. गैरसमज बाजूला ठेवून खरं वास्तव काय आहे ते समजून घेऊया.
आता ही सारणी जरा नीट बघा. डाव्या बाजूला आहे तो गैरसमज. काय म्हटलं जाते? 2026मध्ये सगळी पिकं जळून जातील. पण उजव्या बाजूला आहे विज्ञान. विज्ञान सांगतं की हो, वर्ष गरम असेल, कदाचित सर्वात उष्ण 5 वर्षांपैकी एक असेल, पण खरा धोका फक्त दिवसाच्या तापमानाचा नाहीये. दुसरा गैरसमज, उष्णतेमुळे भाव दुप्पट होतील. पण वास्तव हे आहे की भाव जरी थोडे वाढले तरी आपलं उत्पादन आणि वजन इतकं घट्ट की हातात येणारा पैसा कमीच असतो. मग खरा धोका आहे तरी काय? दिवसा आग ओकणारा सूर्य? नाही. आपला खरा लपलेला शत्रू आहे उष्ण रात्री. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. दिवसाच्या उष्णतेपेक्षा रात्रीची उबदार हवा आपल्या पिकाचं जास्त नुकसान करते. आता उष्ण रात्री म्हणजे काय हे अगदी सोपं आहे. दिवसा झाड सूर्यप्रकाशात अन्न बनवतं आणि रात्री जेव्हा वातावरण थंड होतं तेव्हा ते बनवलेलं अन्न आरामात दाण्यांमध्ये किंवा फळांमध्ये साठवतं. याच प्रक्रियेमुळे दाण्याला वजन येतं. पण जेव्हा रात्रीही गरमच राहतं तेव्हा झाडाला आरामच मिळत नाही. ते बिचारं दिवसभर बनवलेली ऊर्जा फक्त स्वतःला जिवंत ठेवण्यासाठीच वापरून टाकतं. परिणाम काय होतो? दाणे तयार होतात पण ते पोचट राहतात, आतून भरलेले नसतात, वजनच येत नाही आणि इथेच आपला नफा गायब होतो.
पण धोका फक्त उष्ण रात्रींचा नाही, त्याच्या जोडीला एक दुसरं मोठं आव्हान आहे आणि ते आहे आकाशातून येणारं संकट, मान्सूनचा फसवा पॅटर्न.
आपल्या मनात दुष्काळ म्हटलं की आभाळ कोरडं ठाक असं चित्र उभं राहतं. पण विज्ञान सांगतंय की खरा धोका पूर्ण दुष्काळाचा नाही, तर पावसाच्या खंडाचा आहे. म्हणजे काय? म्हणजे पाऊस पडेल, पण दोन सरींमध्ये 15, 20, कधीकधी तर 25 दिवसांचं मोठा अंतर पडेल. आणि पिकाच्या वाढीच्या नाजूक अवस्थेत जर असा मोठा खंड पडला तर उभं पीक जळून जात.
आणि हा फसवा पॅटर्न कसा असतो बघा. मान्सून कदाचित वेळेवर किंवा लवकरच सुरू होईल. आपल्याला वाटेल की चला, पेरणीची वेळ झाली. पण हा लवकर आलेला पाऊस एका खोट्या मित्रासारखा वागू शकतो. तो आपल्याला पेरणी करायला लावतो, आपलं कोवळं पीक उगवतं आणि नेमकं त्याला पाण्याची सगळ्यात जास्त गरज असते तेव्हाच तो गायब होतो. मग पडतो मोठा खंड आणि आपलं लाखो रुपयांचं बियाणं आणि मेहनत दोन्ही मातीत जात.
मग या खोट्या मित्रापासून, ह्या धोक्यापासून वाचायचं कसं? फक्त एक नियम, एकच नियम कायम लक्षात ठेवा, 100 मिलीमीटरचा नियम. पेरणीची अजिबात घाई करू नका. तुमच्या भागात एकूण कमीत कमी 100 मिलीमीटर म्हणजे साधारण 4 इंच पाऊस झाल्याशिवाय आणि जमिनीत कमीत कमी एक वीत ओल गेल्याशिवाय पेरणीला सुरुवात करायची नाही. हा एक नियम तुम्हाला दुबार पेरणीच्या मोठ्या संकटातून वाचवू शकतो. लक्षात ठेवा, घाई म्हणजे संकट.
चला, आता आपण आपल्या प्रमुख पिकांबद्दल बोलूया. सुरुवात करूया सोयाबीन आणि कापसापासून. आणि हा वजनाचा सापळा नेमका कसा काम करतो हे समजून घेऊया. ही दोन चित्र बघा, हेच आहे ते वास्तव.
डावीकडच्या चित्रात शेत कसं हिरवंगार, डोळ्यांना सुखावणारं दिसते, पण जेव्हा त्याच झाडाच्या शेंगा आपण फोडून बघतो, तेव्हा उजवीकडच्या चित्रासारखे आक्रसलेले, पोचट दाणे दिसतात. बाहेरून सगळं छान, पण आतून सगळं पोखरलेलं. हाच तो वजनाचा सापळा आहे जो आपला नफा हळूच खाऊन टाकतो. जेव्हा दाणा भरण्याच्या अवस्थेत पावसाचा खंड पडतो आणि रात्री उष्ण राहतात, तेव्हा दाणा पूर्णपणे भरत नाही. एका निरोगी टपोऱ्या दाण्यात आणि एका अक्रुसलेल्या दाण्यात वजनाचा फरक हा 50% असू शकतो. म्हणजे जिथे तुम्हाला एकरी 10 क्विंटलची अपेक्षा असते, तिथे हातात फक्त 5-6 क्विंटलच येतात. उरलेले 4-5 क्विंटल त्या उष्ण रात्री आणि पावसाच्या खंडाने चोरून नेलेले असतात. मग या सापळ्यातून बाहेर पडायला काही मार्ग आहे का? हो, नक्कीच आहे. आणि तो मार्ग आहे योग्य वाणाची निवड. आपलं हत्यार आहे योग्य बियाणं. कृषीशास्त्रज्ञांनी खास अशा हवामानासाठी काही जाती विकसित केल्या आहेत. सोयाबीनसाठी NRC 197 किंवा फुले चेतक यांसारख्या उष्णतेला आणि पाण्याच्या ताणाला तोंड देऊ शकणाऱ्या जाती जर आपण निवडल्या, तर हे नुकसान आपण मोठ्या प्रमाणात टाळू शकतो. आता आपण ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडे वळूया. तुमच्यासाठी या हवामानात एक वेगळंच संकट उभं आहे आणि ते थेट तुमच्या ऊसाच्या टनेजवर म्हणजे वजनावर परिणाम करणारं आहे.
हीच समस्या आहे उसाला वेळेच्या आधीच तुरे येण्याची. एकदा का उसाला तुरा आला की त्याची वाढ थांबते, त्याची जाडी वाढणं, उंची वाढणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात साखर साठण्याची प्रक्रिया थांबते. म्हणजे आपला खेळ तिथेच संपतो.
असं होतं का? जेव्हा ऊस वाढत असतो आणि त्याला अचानक पाण्याचा मोठा ताण बसतो किंवा जास्त पावसामुळे शेतात पाणी साचून राहतं, तेव्हा पिकावर एक प्रकारचा स्ट्रेस येतो. या ताणामुळे झाडाला वाटतं की आपलं आयुष्य आता धोक्यात आहे. मग ते स्वतःला वाढवण्याऐवजी आपला वंश वाढवण्यासाठी म्हणजे फुलं आणि बियाणं तयार करण्याची प्रक्रिया वेळेआधीच सुरू करतं. आणि एकदा तुरा आला की झाड आपली सगळी शक्ती तिकडेच वापरतं. कांड्यांमधलं वजन आणि साखर वाढणंच थांबून जातं. ठीक आहे, आतापर्यंत आपण सगळ्या समस्या समजून घेतल्या, त्यामागचं विज्ञान पाहिलं. आता सर्वात महत्त्वाचा भाग, या सगळ्यावर मात करण्यासाठी आपली 2026 साठीची पक्की योजना काय असली पाहिजे. आता घाबरून बसायचं नाही, आता लढण्याची तयारी करायची आहे. ही 5 सूत्र तुमच्या मनात आणि वहीत पक्की लिहून ठेवा. 1. पिकाच्या हिरवेपणावर भाळू नका, आपलं लक्ष दाण्याच्या वजनावर ठेवा. 2. पूर्ण दुष्काळाला घाबरू नका, पण पावसाच्या खंडाची तयारी नक्की करा. 3. पेरणीची घाई म्हणजे संकट, 100 मिमीचा नियम पाळा. 4. शक्य असेल तिथे सोयाबीनसाठी NRC 197 सारखे उष्णता सहिष्णू वाणच वापरा.
आणि 5, ऊस असेल तर शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. पाण्याचा निचरा होणं खूप महत्वाचं आहे. लक्षात ठेवा, ज्ञान आणि तयारी हीच आपली या लढाईतली सर्वात मोठी ताकद आहे. तर बांधवांनो, आज आपण 2026च्या हवामानाचा कोड सोपा करून घेतला. आता एक प्रश्न तुमच्यासाठी. ही सगळी माहिती ऐकल्यावर येत्या हंगामात तुम्ही तुमच्या शेतात पहिला महत्त्वाचा बदल कोणता करणार आहात? तुमची काय योजना आहे? खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आपण एकमेकांच्या अनुभवातून शिकूया. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या इतर शेतकरी मित्रांनाही पाठवा आणि अशाच शास्त्रीय माहितीसाठी Krishi Saathi या आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.